CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोरीच्या I twenty कारमधून कोल्हापूरला सोडतो म्हणून मारहाण करून लुटले. पुणे बेंगलोर हायवेवर स्वर्ण हॉटेल शेजारी वडगाव बुद्रुक येथे ट्रॅव्हल पॉइंटला फर्यादी हे मूळ गावी कोल्हापूरला जाण्यासाठी थांबलेले असताना आरोपी चोरीची I twenty car घेऊन तिथे आले असताना त्यांनी फर्यादीला कुठे जायचे आहे असे विचारले असता त्यांनी कोल्हापूरला जायचे आहे. आरोपींनी गाडी भाडे चारशे रुपये लागतील असं सांगून गाडीत बसवले. त्यांनी त्या ठिकाणाहून कात्रज नवीन बोगद्याच्या अलीकडे गाडी नेऊन फर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी, धारदार लोखंडी हत्याराने चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून आयफोन, कानातील सोन्याची बाळी, रोख रक्कम, चांदीची अंगठी बळजबरीने काढून घेतले. असा गंभीर आरोपीचा गुन्हा दाखल केला असता फर्यादी यांनी सिंहगड रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असता पोलिसांनी तात्काळ वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पुणे नवले ब्रिज येथील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे अज्ञात आरोपींचा शोध घेऊन त्यांना शिताफितीने पकडण्यात सिंहगड पोलिसांना यश आले. यात दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरोपी नामे निखिल पवार, रोहन पवार, शुभम ढोक, शाहरुख शेख या आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. एकूण चार लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल सिंहगड रोड पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.